श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
हिवाळी अधिवेशनात न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन, युवा प्रशिक्षणार्थ्यांसाठी हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचा इशारा. नमस्कार, BBM news नेटवर्कमध्ये मी पायल. आजची मोठी व ब्रेकिंग बातमी. राज्यातील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थींच्या न्यायासाठी आता निर्णायक लढा. हिवाळी अधिवेशनापूर्वीच भावनिक आणि आक्रमक भूमिका घेत चक्क नागपूरमध्ये तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. हा इशारा दिलाय चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती आणि संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे प्रमुख हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी. तुकाराम बाबा यांनी सांगितलंय की विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारनं आम्ही तुमचे लाडके भाऊ असं म्हणत युवा प्रशिक्षणार्थी योजनेतून राज्यातील हजारो युवकांना रोजगार दिला. पण आता कालावधी संपल्यानंतर हेच युवक बेरोजगार झाल्यात. त्यामुळं सरकारनं सन्मानपूर्वक त्यांना पुन्हा सेवेत सामावून घ्यावे अशी मागणी त्यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. आंदोलनाचा इतिहास. या प्रश्नासाठी तुकाराम बाबांनी गेल्या वर्षभरात मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन, लक्षवेधी छत्री आंदोलन, सांगली ठिय्या आंदोलन, पुण्याहून दिंडी मोर्चा, सांगलीत आमरण उपोषण, नाशिकमध्ये गोदावरी घाटावर आंदोलन अशी अनेक पातळीवरची सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटून हा प्रश्न वरती आणला जाणार असल्याचं बाबांनी सांगितलं आहे. एकनाथ शिंदेंना थेट संदेश. तुकाराम बाबा म्हणाले, या योजनेचे जनक तुम्हीच आहात, तुम्ही दिलेला शब्द पाळा. एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीत घोषित केलं होतं की माझ्या सुरू असलेल्या कोणत्याही योजना बंद पडणार नाही. धक्कादायक इशारा, जर या अधिवेशनात समाधानकारक निर्णय झाला नाही तर नागपुरात तीव्र आंदोलन, त्यानंतर राज्यभर आंदोलन आणि आगामी निवडणुकांमध्ये विरोध असा इशारा त्यांनी केला आहे. राजकीय परिणामांचे संकेत. तुकाराम बाबा म्हणाले, हा प्रश्न मार्गी न लागल्यास पदवीधर मतदारसंघ, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये राज्य सरकारला किंमत चुकवावी लागेल.
या संपूर्ण परिस्थितीवर सरकारची पुढील भूमिका काय असेल? युवा प्रशिक्षणार्थींचा रोजगार पुन्हा मार्गी लागेल का? हिवाळी अधिवेशन मोठं राजकीय रणांगण ठरेल का? याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. BBM news network, मी पायल.
मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या माध्यमातून लाडका भाऊ योजना तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून निवडणुकीपूर्वी ही योजना आली होती. महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थ्यांना हा रोजगार भेटला होता. पण आज बघता बघता 6 महिने परत 5 महिने असा 11 महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे. म्हणून गेले अनेक दिवस वेगवेगळ्या माध्यमातून सरकारला स्मरण करून देण्यासाठी सांगली असेल, नाशिक असेल, देहू ते मुंबई पायदिंडी असेल किंवा मुंबई आझाद मैदान असेल, त्यानंतर पुन्हा आता हिवाळी अधिवेशन आहे, त्या अनुषंगाने येत्या 9 तारखेला नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये 1,34,000 विद्यार्थी त्या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजित पवार साहेब यांच्याकडे साकडं घालणार आहे. जर आमच्या ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा मार्गस्थ पुन्हा जर विषय नाही मार्गस्थ लागला किंवा ह्या मुलांना न्याय जर नाही भेटला, ह्या मुलांना मुदतवाढ असेल किंवा पुढे ह्या मुलांचं काय, जे काम नंतर तुम्ही आम्हाला जे अप्रेंटिसशिप दिली होती 11 महिने संपलेलं, मग आम्ही पुढं काय करावं? चालू काम सोडून ही मुलं रस्त्यावरती पुन्हा एकदा या ठिकाणी काम करत असताना 11 महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे. जर ह्या मुलांना हक्काची भाकर मिळत नसेल किंवा ह्या मुलांचा निर्णय लागत नसेल तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनानंतर महापालिका निवडणूक आहे, जिल्हा परिषद निवडणूक आहे, हे युवा काय करतील हे सांगता येणार नाही. निवडणुकीच्या वेळेस माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आत्ता देखील ही योजना मी काढलेली आहे, माझी काढलेली कुठलीच योजना बंद होणार नाही, हा माझा दिलेला शब्द आहे. हम कभी कमेंट करते वापस कभी लेते नाही, अशा पद्धतीची भूमिका माननीय एकनाथ शिंदे साहेबांची आहे. मग माझी आपल्याला विनंती आहे की तो मी दिलेला शब्द पाळावा आणि काल निवडणुकीच्या प्रचार वेळेस पण देखील ही योजना अडचणीत आहे, मी ह्याला मार्ग काढून 100% तुम्ही प्रत्येक ठिकाणी आश्वासन दिलात ते देखील आपण पूर्ण कराल अशी माफक अपेक्षा करतो. आणि एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की लाडक्या भावाला तुम्ही वाऱ्यावर सोडू नका. जर ह्या मुलांना न्याय भेटला नाही, ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये ह्या मुलांचा निर्णय लागला नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही विचार देखील करू शकणार नाही. अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये एक वेगळं समीकरण बघायला भेटेल एवढ्याशा माध्यमातून सांगतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.